नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय त्रेपन्न. संत मानकोजी महाराज. श्री गणेशाय नमहा. बालेघाटात धामणगावी मानकोजी बोधले पाटील या नावाचे एक प्रेमळ वैष्णव राहत असत. जगताप हे त्यांचे आडनाव. त्यांच्या पत्नी ममताई, मोठे चिरंजीव यमाजी व सुनबाई भागीरथी ही सर्व मंडळीही मानकोजींप्रमाणेच भाविक आणि विरक्त होती. त्यांच्या घरी धनधान्याची व पशुधनाची संपन्नता होती. मानकोजी प्रत्येक एकादशीला पंढरपूरची वारी करायचे. तेथे द्वादशीला ब्राह्मण संतर्पण व दानधर्म करून त्रयोदशीला आपल्या गावी परतायचे. एके वर्षी त्या प्रांतात भीषण दुष्काळ पडला. अन्नधान्य महागले. त्यामुळे गोरगरिबांची उपासमार होऊ लागली. त्यांचे हाल पाहून मानकोजींचे हृदय द्रवले. त्यांनी पत्नींशी विचारविनिमय करून भुकेल्या लोकांना अन्नोदक देण्यास सुरुवात केली. पंढरपुरातही ते अन्नदान करू लागले. या उपक्रमामुळे त्यांच्याकडील धन, धान्य, अलंकार या सर्व गोष्टी संपल्या. मग त्यांनी आपली गुरेढोरेही विकून टाकली आणि निरुपाधिक होऊन राहिले. सर्वस्व संपून गरीब झालेले मानकोजी मोलमजुरी करून कुटुंबाचे पालनपोषण करू लागले. पण त्यातही घरी आलेल्या अतिथीस दोन घास खाऊ घातल्याशिवाय ते जाऊ देत नसत. अशा प्रकारे दारिद्र्य आपदा येऊनही त्यांची भगवंतनिष्ठा यत्किंचितही ढळली नाही. ते प्रेमभावाने नित्य भगवंत भजन करत असत. ही त्यांची श्रद्धा, ही त्यांची दृढ भक्ती, दृढ भाव हे सारे पाहून प्रसन्न झालेल्या पांडुरंगांनी त्यांना एकांतात प्रत्यक्ष दर्शन दिले. एकदा मानकोजी एकादशीच्या वारीसाठी पंढरीस निघाले. तेव्हा त्यांच्याकडे वाटखर्चासाठी काहीही नव्हते. मग ब्राह्मणांना दक्षिणा व भोजन कुठून देणार? परंतु ते डगमगले नाहीत. पंढरपूर जवळ येताच त्यांनी रानातील लाकडे तोडली आणि त्याची एक मोळी बांधून पंढरपूरच्या बाजारात तीन पैशांना ती विकली.
चंद्रभागेत स्नान केल्यावर त्यांनी त्यातील एक पैसा प्रयोग सांगणाऱ्या ब्राह्मणाला दिला. मग एका पैशातून बुक्का, हार व खारका घेऊन ते पांडुरंगांच्या दर्शनास गेले. त्या रात्री कीर्तन जा ऐकून त्यांनी जागरण केले. दुसऱ्या दिवशी द्वादशीला ब्राह्मणाला अन्नदान करावे असे त्यांच्या मनात होते. पण एका पैशात काय येणार? त्यात फक्त अर्धा शेर पीठ आले. तेच पीठ घेऊन ते चंद्रभागेच्या तीरी बसले. कोणीतरी ब्राह्मण येऊन हे पीठ घेईल असे त्यांना वाटत होते. परंतु बराच वेळ होऊनही कोणीही आले नाही. तेव्हा श्रीमंत लोक समाराधना घालतात तिकडेच सर्व जाणार, आपल्यासारख्या गरिबाचे पीठ कोण घेणार असा विचार करत ते चिंतामग्न होऊन बसले. त्यावेळी त्यांचा तो निर्मळ भाव पाहून भक्तवत्सल श्रीहरी पांडुरंगांना त्यांची दया आली. त्यांनी एका वृद्ध गरीब ब्राह्मणाचे रूप घेतले आणि काठी टेकत टेकत वाळवंटात बसलेल्या मानकोजींपाशी जाऊन म्हणाले, तुम्ही आमचे पुरातन यजमान आहात. मी पंढरपुरात राहून नेहमी तुम्हाला आशीर्वाद देत असतो. येथील ब्राह्मणांचे मोठे मोठे यजमान व आश्रयदाते आहेत, परंतु मला दुर्बळाला कोणीही विचारत नाही, मला अन्न देत नाहीत. म्हणून भुकेने व्याकुळ होऊन मी मोठ्या आशेने तुमच्याकडे आलो आहे. तरी तुमच्याकडे जे काही असेल ते मला खाऊ घाला. तेव्हा मानकोजींना मोठे समाधान वाटले. त्यांनी आपल्या जवळचे पीठ मोठ्या संकोचाने त्यांना दिले आणि म्हणाले, महाराज, या अर्धा शेर कोरड्या पिठाशिवाय तुम्हाला देण्यासारखे माझ्याकडे काहीही नाही. त्यावेळी विप्रवेशातील पांडुरंगांनी भक्त मनोरथ पुरविण्यासाठी तेथेच पानगे करून खाण्याचे ठरवले. ते मानकोजींना म्हणाले, माझे बिऱ्हाड देवळात आहे, तेथे स्वयंपाक करायलाही जागा नाही. तुम्ही गोवऱ्यांची व्यवस्था केलीत तर येथे चूल पेटवून पानगे करून खाईल असे मी म्हणतो. ते ऐकून मानकोजींना आनंद झाला. ब्राह्मण स्नान करून येईपर्यंत त्यांनी गोवऱ्या वेचून आणल्या आणि यात्रेकरूंकडून विस्तवही मागून आणला. स्नानानंतर विप्रवेशातील पांडुरंग ओलेत्यानेच पीठ मळू लागले.
त्यावेळी प्रत्यक्ष पंढरीनाथच स्वयंपाक करत आहेत हे वृत्त कळताच रुक्मिणी माता त्या ब्राह्मणाच्या वृद्ध पत्नी होऊन तेथे आल्या व पतींना उद्देशून म्हणाल्या, नाथ, हे काय, यजमान यात्रेला आलेले दिसले म्हणून तुम्ही एकटेच आलात? बरं, आता थांबा, मी आंघोळ करून तुम्हाला पानगे करून देते. त्यानंतर त्या स्नान करून आल्या आणि पानगे भाजायला बसल्या. स्वयंपाक करताना त्या मानकोजींना म्हणाल्या, तुम्ही ब्राह्मणाला भोजन देत आहात, आता त्यात एक सवाशीण जेवली तर तुम्हाला चालेल ना? त्यावर मानकोजी काय बोलणार, त्यांना एवढ्याशा पिठात हे दाम्पत्य कसे जेवणार असाच प्रश्न पडला होता. पण रुक्मिणींचे हात लागताच त्या पिठाला बरकत आली. आता पानगे कितीही भाजले तरी पीठ संपणार नव्हते. वास्तविक त्या प्रसंगी पंचपक्वानांचे भोजन करावे असेच रुक्मिणी मातांच्या मनात होते. परंतु मानकोजींना वाईट वाटेल म्हणून त्यांनी तेवढ्याच पिठात बरेच पानगे भाजले. मग यजमानासह जेवायचे म्हणून पांडुरंगांनी तीन पाने वाढली व मानकोजींना म्हणाले, आता तुम्हीही आमच्याबरोबर जेवा. तेव्हा मानकोजी म्हणाले, तुम्ही माझे अतिथी आहात म्हणून तुम्ही जेवल्यावरच मी तुमचे उच्छिष्ट प्रसाद म्हणून घेईन. त्याप्रमाणे त्या दोघांनी भोजन केले आणि उर्वरित अन्न मानकोजींना देऊन उभयता अदृश्य झाली. ते पाहून पांडुरंग व रुक्मिणी यांनी आपल्या समाधानासाठी ही लीला दाखवली हे मानकोजींच्या लक्षात आले. प्रसाद भक्षण करून ते देवळात गेले आणि श्रीहरी भगवंतांना म्हणाले, देवा पांडुरंगा, मोठाल्या समाराधना टाकून तुम्ही माझ्या समाधानासाठीच पानगे खाल्लेत. तेव्हा श्रीहरी पांडुरंग म्हणाले, अहो, मी सहस्त्र भोजनातही जातो, पण मला कोणी जेवायला घालत नाही. ते कौतुक तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. दुसऱ्या दिवशी त्रयोदशीस एका सावकाराने पंढरपुरात सहस्त्र भोजनाचे आयोजन केले होते.
त्यासाठी वाळवंटात तंबू व कनाती बांधण्यात आल्या होत्या. त्यात आमंत्रित सहस्त्र ब्राह्मण मोजून जेवायला बसवण्यात आले होते. तेव्हा पांडुरंगांनी एका वृद्ध व गरीब ब्राह्मणाचे रूप घेतले आणि काठी टेकत पंगतीपाशी जाऊन म्हणाले, मी फार भुकेलेला आहे, मला भोजन द्या. त्यावेळी संकल्पित सहस्त्र संख्येत उगीच भर नको म्हणून सावकाराने त्यांना प्रवेश नाकारला. तेव्हा ते म्हणाले, येथे सहस्त्र ब्राह्मण भोजनास बसले आहेत, त्यात माझ्यासारखा एखादा सामावणार नाही काय? तो सावकार म्हणाला, ते सर्व ब्राह्मण आमंत्रित आहेत. येथे तुमच्यासारखे अनेक आगंतुक येतील, त्यांना आम्ही कुठून अन्न पुरवायचे? परंतु त्याला न जुमानता विप्ररूपी श्रीहरी मंडपात शिरले आणि एका वाढलेल्या पानावर जेवायला बसले. ते पाहून तो सावकार संतापला. त्याने विप्ररूप श्रीहरींना बाहेर काढण्यास सांगितले. तेव्हा त्याच्या सेवकांनी त्यांना बळेबळेच उठवले आणि वाळवंटात नेऊन ठेवले. जवळच उभे असलेले मानकोजी हे दृश्य पाहत होते. प्रभूंना पंगतीतून बाहेर काढताच सावकाराच्या पुरोहिताने संकल्प सोडला आणि सर्व ब्राह्मण आपोषण घेऊन जेवायला बसले. तेवढ्यात एकाएकी प्रचंड वादळ उठले. त्यामुळे तो मंडप उद्ध्वस्त झाला. कनाती खाली पडल्या, वाढलेली पात्रेही उडून गेली आणि सर्व ब्राह्मण उपाशीच उठले. ती लीला दाखवून श्रीहरी पांडुरंग मानकोजींना म्हणाले, पाहिलीत यांची दांभिकता? मी द्रौपदीचे भाजीचे पान खाल्ले, दुर्योधनाचे आमंत्रण टाकून विदुरांच्या घरी कन्या खाल्ल्या, गोपाळांचे उच्छिष्ट खाल्ले व काल तुमचे पानगे खाल्ले. याला कारण तुमचे माझ्यावरील प्रेम व शुद्ध भाव. मी भावाचा भुकेला आहे. ते ऐकून मानकोजींना खूप बरे वाटले. ते म्हणाले, देवा पांडुरंगा, तुमचा पार कोणालाही कळत नाही. असे म्हणून त्यांनी पंढरीनाथांचे पाय धरले. त्यानंतर पांडुरंगांचा निरोप घेऊन मानकोजी धामणगावी जाण्यास निघाले. मार्गामध्ये एका ओसड अरण्यातून जात असताना ते तहान भुकेने अक्षरशः व्याकुळ झाले. त्यांची ती अवस्था पाहून पांडुरंगांना दया आली. त्यांनी वाटेतच एक मळा निर्माण केला आणि माळ्याचे रूप घेऊन मोट हाकत बसले.
मग रुक्मिणी मातांनीही माळिणीचे रूप घेतले होते. त्यावेळी मानकोजी स्वतःहून मळ्यात येणार नाहीत हे ओळखून त्यांनी एका टोपलीत ताक, भाकरी, फळे व कंदमुळे घेतली आणि पुढे जाऊन त्यांना म्हणाल्या, आमचा मळा डावलून जाऊ नका. तिथे माझे धनी तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही पंढरीचे वारकरी आहात. तुमच्या येण्याने आमचे घर आणि मळा पवित्र होईल. तुम्हाला तहान भूक लागली असेल तर निसंकोचपणे मला सांगा. मानकोजींनी तो मळा पूर्वी कधीही पाहिला नसल्याने त्यांना मनोमन मोठे आश्चर्य वाटत होते. परंतु तरीही माळिणीच्या शब्दाखातर ते त्या मळ्यात गेले. तेथे थोडी विश्रांती घेतली, पाणी प्याले, फळे खाल्ली आणि धामणगावच्या वाटेने निघाले. काही अंतर गेल्यावर त्यांनी मागे वळून पाहिले तर तिथे त्यांना काहीच दिसले नाही. तेव्हा आपल्याला तहान भूक लागल्यामुळेच भक्तवत्सल श्रीहरी पांडुरंगांनी ही लीला दाखवली आहे याची त्यांची खात्री पटली. घरी गेल्यावर त्यांनी हे सारे वृत्त आपल्या पत्नींना सांगितले. तेव्हा त्यांनाही पांडुरंगांचे मोठे कौतुक वाटले. एके दिवशी मानकोजी आपल्या शेताची राखण करत होते आणि पाखरे धान्य खातील म्हणून त्यांना हकलण्यासाठी गोफण फिरवत होते. तेवढ्यात त्यांच्या मनात विचार आला, पांडुरंग सर्वानुभूती असल्यामुळे या मुक्या पक्ष्यांना दगड मारणे हे त्यांनाच दुःख देणे असे आहे. म्हणून यांना जे खायचे असेल ते खाऊ देत, आपण यांना मारायचे नाही. मग त्यांनी गोफण ठेवून दिली आणि केल्या कृत्याचा पश्चाताप वाटून श्रीहरींचे नामस्मरण करत बसले. काही वेळाने त्यांच्या पत्नी ममताई भोजन घेऊन आल्या. मानकोजींनी भोजन केल्यावर त्या म्हणाल्या, तुम्ही याचकांना हुरडा वाटता हे काही बरोबर नाही. आपल्यालाही अन्न लागते, शेतसाराही भरावा लागतो, हे विसरून कसे चालेल? म्हणून यापुढे कोणालाही स्वतःच्या हाताने कणसे देऊ नका. तुम्हाला विठोबांची शपथ आहे.
त्या घरी गेल्यावर काही वेळाने एक ब्राह्मण त्यांच्यापाशी आला आणि म्हणाला, मानकोजी, मला भूक लागली आहे, दोन चार कणसे कृपा करून द्या. मानकोजींना त्याची दया आली. ते म्हणाले, माझ्या पत्नींनी कोणालाही स्वहस्ते कणसे देऊ नका अशी मला शपथ घातली आहे, म्हणून तुम्हीच आपल्या हाताने कणसे तोडून न्या. तो विप्र कणसे घेऊन वाटेला लागला. ते काही वारकरी मंडळींनी पाहिले. मानकोजींना भेटून ते म्हणाले, आम्हाला कणसे दिलीत तर श्रीहरी तुमच्यावर कृपा करतील. सध्या महागाई खूप झाली आहे. अशा वेळी अन्नदान केल्याने तुम्हाला अगणित पुण्य मिळेल. तेव्हा त्यांनी त्या यात्रेकरूंनाही कणसे काढून नेण्यास सांगितले. आणि मग काय विचारता, त्या दोनशे लोकांनी त्यांच्या शेतातील सर्व कणसे काढून नेली. इकडे मानकोजींनी उभे शेत लुटवले. ही वार्ता गावात पसरताच त्यांचे पुत्र यमाजी धावतच तेथे आले. आपले उघडे बोडके शेत पाहून त्यांना अतिशय वाईट वाटले. तेव्हा आज सत्पात्री दान झाले असताना चिंता कशाची करायची, असा उपदेश करून मानकोजींनी त्यांची तळमळ घालवली. ममताईंचीही समजूत काढली. पण त्यांना आता शेतसारा कुठून भरायचा हीच एक चिंता लागून राहिली होती. मानकोजींचे वागणे गावकऱ्यांना मुळीच पटले नव्हते. त्यांनी वसुली अधिकाऱ्याला पत्र लिहून तुम्ही आधी मानकोजींकडून सारा वसूल करा आणि मगच आम्ही आमचा सारा देऊ असे कळवले. त्याप्रमाणे त्याने मानकोजींकडे हवालदार पाठवून शेतसाऱ्याचे सात होन भरण्यास सांगितले. त्यांच्याकडे तीन होन होते. चार होन त्यांनी नागाऊ नावाच्या सावकारबाईंकडून घेण्याचे ठरवले. ती त्यांना पैसे देणारही होती. पण गावकऱ्यांकडून त्यांनी शेत लुटवल्याची वार्ता ऐकून यांना कर्ज दिले तर वसुली होणार नाही असा विचार करून तिने होन दिले नाहीत. त्यामुळे त्यांची मोठी पंचाईत झाली. सारा भरला नाही तर जप्ती येण्याचा संभव होता. म्हणून दुसऱ्या गावच्या सावकाराकडून कर्ज मिळाले तर पहावे असा विचार करून मानकोजी राळेर या गावी गेले.
त्यामुळेच धामणगावात ते पळून गेल्याची अफवा लोकांनी उठवली. ती कानी पडताच सारा वसुली करणाऱ्या अधिकाऱ्याने त्यांच्या घरावर शिपायाचा पहारा बसवला. तेव्हा मानकोजींवरील ते संकट निवारण करण्यासाठी पांडुरंगांनी धामणगावातील विठोबा नावाच्या एका गरीब गृहस्थाचे रूप घेतले आणि चावडीवर जाऊन अधिकाऱ्याला सात होन व एक पोते ज्वारी देऊन सारा भरल्याची रीतसर पावती घेतली. दुसऱ्या दिवशी मानकोजी होन घेऊन गावी परतले. तेव्हा त्या अधिकाऱ्याने त्यांना विठोबाने सात होन व धान्याचा भरणा केल्याचे सांगितले. ते ऐकून मानकोजींना आश्चर्य वाटले. त्यांनी त्याला बोलावून त्याबद्दल विचारले असता तो म्हणाला, माझ्या घरी खायला अन्न नाही, तुमचा सारा मी कुठून भरणार? तेव्हा ही सारी श्रीहरी भक्तवत्सल पांडुरंगांचीच लीला आहे हे मानकोजींच्या लक्षात आले. त्यांनी भगवंतांना आर्ततेने आळवले. तेव्हा त्यांनी अत्यंत आपुलकीने त्यांना दर्शन दिले. त्या समयी त्यांनी विचारले, देवा विठ्ठला, माझा शेतसारा भरण्यासाठी होन कुठून आणलेत? यावर हसून श्रीहरी म्हणाले, तुम्ही राळेरास गेल्यावर गावकऱ्यांची तोंडे बंद करण्यासाठी मी ते सात होन भरायचे ठरवले. त्यापैकी तीन होन मी तुमच्या घरातूनच घेतले, बाकीचे चार होन नागाऊच्या घरातून घेतले. यावर मानकोजी म्हणाले, देवा पांडुरंगा, हे हो काय? त्या बिचारीचे होन तुम्ही कशाला घेतलेत? आता व्याजी आलेले हे चार होन मी तिला देऊन टाकतो. यावर श्रीहरी पांडुरंग म्हणाले, तुम्ही तसे केलेत तर नागाऊची गुप्त ठेव मी क्षणार्धात नष्ट करीन. तेव्हा मानकोजींचा निरुपाय झाला. प्रभूचरणांना वंदन करून ते म्हणाले, आता तुम्ही काय कराल तेच खरे. त्यानंतर पांडुरंगांनी त्यांच्या शेतातील थोट्या ताटांवर पुन्हा कणसे उत्पन्न केली. तो चमत्कार पाहून दुर्जनांचीही मने पालटली. सर्व गावकरी मानकोजींना मान देऊ लागले. अध्याय त्रेपन्नावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.